तो तेवढाच इम्पॉर्टंट असतो. तर घोसाळगड इथे असण्यामागचं कारण असं आहे, अं, का बांधला घोसाळगड इथे? हा? कारण जी आपल्याला मागे खाडी दिसते, मांदळची खाडी, त्या मांदळच्या खाडीमध्ये पूर्वी प्राचीन व्यापार चालायचा. तर तो व्यापार चालायचा बाहेरच्या देशांसोबत. आता तर जसं आपलं जे एन पी टी किंवा मुंबई आहे, है ना, किंवा गुजरात, सुरत त्या साईडला जशी बंदर आहेत, तसं एक बंदर इथे होतं ज्याचं नाव आहे मंदगोरा बंदराचं नाव आहे. आणि ते बंदर आहे इथे मांदळजवळ आहे, जुनं बंदर आहे, ते गाडलं गेलं, आता तिथे काही दिसत नाही.
मांदळखाडी.
पण एक असा टेकाड दिसतं, त्या टेकाडाच्या खाली बरेचसे जुने अवशेष आहेत, ज्याला पुरातत्वीय अवशेष किंवा जुने बांधकाम आपण अं, अं, ज्याला म्हणतो, म्हणजे अं, मोहेंजोदाडो, हरप्पाचे जसं भिंती बघतो ना आपण, तशा भिंती तिथे आहेत गाडलेल्या जमिनीच्या आतमध्ये. तर ते साधारण होतं अडीच हजार वर्षापूर्वी तो व्यापार चालायचा. अडीच हजार वर्षापूर्वीपासून ते साधारण अं, निजामशाहीचा जो काळ होता, म्हणजे चौदावा पंधरावा शतक, ते अगदी महाराजांच्या काळापर्यंत तो व्यापार कंटिन्यू चालत होता. इतकी वर्ष तो व्यापार कंटिन्यू चालत होता, ठीक आहे. मग नंतर ज्यावेळी इंग्रज आले, इंग्रजांच्या नंतर सगळं चेंज झालं, म्हणजे राजकारण आणि ज्या काही राजकीय ज्या काही अं, हे होते आपल्या अं, जे काही अजेंडे असतात ते चेंज झाले. इंग्रजांकडे चांगल्या प्र- प्रकारचे अं, तोफा असल्यामुळे किंवा त्यांची जी स्ट्रॅटेजी होती राज्य करण्याची ती इथल्या लोकल लोकांपेक्षा वेगळी होती, त्यामुळे इंग्रज हेवी ठरले आपल्यावर, ठीक आहे. मग इंग्रजांनी त्यांचं कॅपिटल तयार केलं सुरतला आणि मुंबईला. मुंबई तर त्यांचं एक वखार होती, मुंबईला त्यांच्या कंपन्या होत्या, है ना. नंतर मग हळूहळू मुंबई डेव्हलप झाली. तर मुंबईजवळचं जे घारापुरी आहे, ते घारापुरी, चौल, मांदाड, दाभोळ ही सगळी जी बंदर आहेत ती जुनी बंदर होती. त्यामुळे या भागामध्ये ना आपल्याला पोर्तुगीज, डच, इंग्रज या सगळ्या लोकांचे किल्ले बघायला मिळतात. बाउंड्री लाईनला आहेत ती लोक. इंग्रजांनी नंतर अशी स्ट्रॅटेजी ठेवली की किल्ले ठेवायचेच नाहीत. त्यामुळे सगळ्यात पहिले इंग्रजांनी काय केलं, जेवढे काही किल्ले होते फोडून टाकले. त्यांनी जे राजकीय जी केंद्र होती ती डोंगरा बिंगरावर न ठेवता प्लेन एरियामध्ये आणली, सपाटीवर आणली. म्हणजे आपण बघतो की इंग्रजांचं बऱ्यापैकी ठाणं मग जे तयार झालं इकडचं मेन सेंटर, ते माणगाव तयार झालं. माणगावला त्यांच्या कचेऱ्या, चौक्या वगैरे मोठ्या आहेत. अलिबाग त्यांनी क्रिएट केलं, तिथे त्यांच्या मोठ्या चौक्या क्रिएट केल्या असं. तर मग इंग्रजांनी हे जे काही आपलं अं, आपण ज्याला म्हणू की सांस्कृतिक जो वारसा आहे तो डिसमेंटल केला असं म्हणू आपण त्याला. पण त्याच्याच सोबत त्यांनी हा हे पण कार्य केलं की त्यांनी एक मिलिटरी स्ट्रॅटेजी असते ना, की आपण जातो शत्रूच्या चौक्या मोडून काढतो, फक्त चौक्याच मोडतो ना, बाकीचं काही जाळं पोळत बसत नाही, कारण आपल्याला तिथून रेव्हेन्यू पाहिजे असतो ना. बाकीचे सगळे जे मंदिर आहेत ती आपल्याला किंवा किंवा जिथून रेव्हेन्यू आपल्याला मिळतोय, शेती भाती जी काही असेल ती, आजूबाजूचा जो परिसर आहे, झाडं जंगलं ते.